एकोणीस हजार कोटींचा स्कॅम, राजेंद्र म्हस्के. भाजपचे राजेंद्र म्हस्के यांचा चोवीस जुलैपासून उपोषणाचा इशारा. श्रीगोंदा, पारनेर तसेच राज्यातील विविध भागात शेअर मार्केटच्या नावाखाली हजारो कोटी रुपयांची गुंतवणूक गोळा करून गुंतवणूकदारांना परतावा आणि मुद्दल देण्यास टाळाटाळ करणाऱ्या नवनाथ आवताडे आणि त्यांचे सहकारी संचालक व एजंट यांच्या विरोधात अखेर गुन्हा दाखल झाला आहे. या प्रकरणात पोलिसांनी तात्काळ कारवाई करावी, आरोपींना अटक करून त्यांच्या पारपत्रांची जप्ती करावी या मागणीसाठी भाजपचे माजी पंचायत समिती सदस्य तथा शेतकरी नेते राजेंद्र म्हस्के यांनी चौदा जुलै सोमवारपासून श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर उपोषण आंदोलन छेडण्याचा इशारा दिला आहे. या पार्श्वभूमीवर म्हस्के यांनी विश्रामगृहात आयोजित पत्रकार परिषदेत माहिती दिली. त्यांनी सांगितले की सिस्पे, इन्फनाईट बिकॉन आदी कंपन्यांच्या माध्यमातून श्रीगोंदा तालुक्यात आणि परिसरात कोट्यवधी रुपयांची फसवणूक करण्यात आली आहे. या कंपन्यांचे मुख्य सूत्रधार नवनाथ आवताडे यांनी जादा परताव्याचे आमिष दाखवून शेकडो गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा केले. मात्र कालांतराने कोणालाही परतावा मिळाला नाही ना मूळ रक्कम. म्हस्के यांनी पुढे सांगितले की हा आर्थिक घोटाळा दोन हजार पंधरापासून सुरू असून पारनेर व श्रीगोंदा भागात नवनाथ आवताडेने नवख्याप्रमाणे प्रवेश करून अनेकांना फसवले. एवढा मोठा आर्थिक गैरव्यवहार होऊन देखील प्रशासन आणि पोलिसांनी याकडे दुर्लक्ष का केले? यामागे कोणाचा आशीर्वाद होता का? हे तपासणे गरजेचे आहे. त्यांनी हा आरोपही केला की गुन्हा दाखल व्हावा ही योजना आवताडे याचीच असू शकते, कारण अनेक गुंतवणूकदार तक्रार करायला पुढे येत नव्हते. त्यांना परतावा मिळेल अशी आश्वासने देऊन वेळ काढली जात होती. मात्र या सर्व टाळाटाळीनंतर आता अनेकांचे लाखो रुपये अडकले आहेत. पोलीस प्रशासनाने या प्रकरणी कठोर भूमिका घ्यावी आणि गुंतवणूकदारांचे पैसे परत मिळवण्यासाठी तातडीने कारवाई करावी. आवताडे हा सराईत गुन्हेगार असून यापूर्वी देखील त्याच्यावर गुन्हे दाखल आहेत. यामुळे त्याला आणि संचालकांना त्वरित अटक करणे अत्यावश्यक आहे, असे म्हस्के यांनी ठामपणे सांगितले. या मागणीसाठी सोमवार दिनांक चौदा जुलै रोजी श्रीगोंदा तहसील कार्यालयासमोर आंदोलन व उपोषण करण्यात येणार असून यामध्ये फसवणूकग्रस्त गुंतवणूकदार मोठ्या संख्येने सहभागी होण्याची शक्यता आहे.
काम करणारी टीम आहे, या सगळ्याला ती टीम जबाबदार आहे. आणि त्या टीमनी त्यांचं गाव, त्यांचा परिसर आणि त्यांचे नातेवाईक यांच्या माध्यमातून हे जाळं चौकट रवलं गेलेलं आहे. हे जाळं रवत असताना, करत असताना हे सगळे आर्थिक व्यवहार होत असताना यात बँक आहे, मोबाईल आहे, मग एवढा मोठा आर्थिक जर हे घडत आहे तर याच्याकडं या शासकीय यंत्रणेने दुर्लक्ष केलं का, हा एक माझा प्रश्न आहे. त्याच्यानंतर यामध्ये आज ज्यांनी तक्रार दाखल केली त्या तक्रारीच्या अगोदर पोलीस स्टेशनला किती अर्ज आले, त्याच्या अगोदर पोलिसांनी का तक्रार दाखल केली नाही? मी स्वतः या अगोदरच्या डीवायएसपीशी बोललो होतो. मी तक्रार नव्हती केली, परंतु मी सांगून सांगितलं होतं की बुवा आर्थिक हा जो घोटाळा चालला आहे ट्रेडिंगच्या नावाखाली वेगवेगळ्या बोगस कंपन्या स्थापन केल्यात. आपल्याला फक्त दोन चारच कंपन्याची नावं माहिती आहेत, परंतु अशा किमान शंभर कंपन्या आहेत आणि त्या शंभर कंपन्या काही एज्युकेशनच्या नावाखाली, काही उद्योगाच्या नावाखाली अशा स्थापन केल्यात. आणि ते या शंभर कंपन्यापैकी त्याचे डायरेक्टर आणि त्याचे हे हे श्रीगोंदा तालुक्यातले आणि पारनेर तालुक्यातले. मुख्य सूत्रधार जर सोडला तर त्याच्या सगळ्यात जास्त माणसं कुठले असतील तर ते आपल्या जिल्ह्यातले आहेत. मग हे सगळे व्यवहार होत असताना जर तुम्ही आम्ही गोरगरिबांनी दहा लाखाचा जर एखादा व्यवहार बँकेत झाला तर त्याचं तुम्हाला कारण विचारलं जातं किंवा नोटीस काढल्या जातं. मग ह्या बँकेचे जेवढे जेवढे मॅनेजर आहेत, जेवढे जेवढे सात बँकेचे आहेत, त्यांच्याकडून एवढ्या रकमा विड्रॉल झाल्या त्या मधल्या काळामध्ये, त्यांनी एकानेही ह्याची तक्रार का केली नाही? एवढे रकमा विड्रॉल झाल्या, एफ डी मोडल्या, पतसंस्थेत मोडल्या असत्या आणि काही छोट्या मोठ्या बँकेच्या मोडल्या असत्या, राष्ट्रीयकृत बँकेच्या मोडल्या असत्या. एवढा मोठा आर्थिक हे होत असताना ही सगळी यंत्रणा गप्प का? याच्या पाठीमागं कोणाचा हात आहे याची चौकशी झाली पाहिजे. याच्यावर कोणती राजकीय पार्टी आहे का? याच्या मागं कोण एखादा राजकीय एखादा मोठा उद्योगपती आहे का? याच्या मागं सत्ताधारी कोण आहे का? याची सुद्धा चौकशी झाली पाहिजे. या चौकशी होण्यासाठी नुसता गुन्हा दाखल झाला, गुन्हा दाखल व्हावा ही इच्छा आवताडेचीच होती. गुन्हा दाखल व्हावा ही इच्छा आवताडेच होती आणि गुन्हा दाखल करून त्याला जगा लोकांना असं सांगायचं होतं, मी पैसे देणार होतो पण माझ्यावर गुन्हा दाखल झालाय, आता मी निकाल लागेपर्यंत किंवा कोर्ट प्रोसिजर होईपर्यंत मी काय करू शकत नाही. हे लावलेले शक्कल या अवताडेचीच आहे.
Press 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 press.
मग ह्याच्यामध्ये सगळ्यात जास्त शिकल्या सवरलेल्या सुशिक्षित माणसांचे पैसे आहेत. त्याच्यामध्ये प्राथमिक आहे, शिक्षक आहेत, माध्यमिक आहेत, उच्च त्याच्यावरचे जे हे आहेत ते आहेत, पोलीस खात्यातले लोकांचे पैसे आहेत, डॉक्टर लोकांचे पैसे आहेत, वकिलांचे पैसे आहेत. आणि या लोकांनी याच्यामध्ये सगळ्यात जास्त गुंतवणूकदार हा शासकीय नोकरदार आहे. मग या गुंतवणूकदारामध्ये काही खाजगी सावकार आहेत आणि सगळ्यात जास्त म्हणजे समाजामध्ये जे गोरगरीब लोक आहेत, तो भरलेत, तुला दोन रुपये मिळालेत म्हणून मी पैसे टाकलेत. ह्या वर्षांचा नोकरदाराचा त्यांचे उद्या पैसे बुडले तरी काही प्रश्न निर्माण होणार नाही. पण असे काही कुटुंब आहेत की त्यांना रस्त्यावर यावं लागेल आणि आत्महत्या करावं लागतील. काही प्रयोगही श्रीगोंद्यामध्ये झाले, काहींना अटॅक सुद्धा येऊन गेला. परंतु लोक तक्रार देण्याच्या बाबतीमध्ये अनेकांना शंका आहे की इतके दिवस का तुम्ही लोक गप्प बसले, परंतु त्यांना तसं फिडिंग केलं जात होतं की बाबा तुमचे पैसे आज मिळणार आहेत, पुढच्या तारखेला मिळणार आहेत, त्या तारखेला, अशा अनेक तारखा दिल्या. अनेक फेसबुकच्या माध्यमातून, व्हॉट्सअपच्या माध्यमातून लोकांना दिलासा दिला. पण हा दिलासा देणारे कोण होते? हे दिलासा देणारे खालचे होते. अवताडेला हे काही करायचंच नव्हतं. अवताडे नावाच्या व्यक्तीला हा खेळ डिसेंबरलाच बंद करायचा होता. आता पैसे तर गोळा भरपूर झाले, परतावा देण्यामध्ये तीस टक्के रक्कम खर्च झाली आणि रक्कम तर वाढत चालली आणि त्याचा कुठेही दुसरा धंदा नाही, त्याचा काही नाही. हा जो आर्थिक व्यवहार केला त्यांनी फक्त ट्रेडरच्या नावाखाली, त्यांनी कुठं ट्रेडिंग केली नाही, कुठं काही केलं नाही, फक्त पैसे गोळा केले आणि लोकांना मटक्यासारखा कार्यक्रम केला. मटकाचा अनुभव आहे का सगळ्या? त्याच्यावर सांगायचं त्याच्यावर जर सांगायचं म्हणलं तर समजा दहा लाख इथे गोळा केले मटक्यावाल्यांनी, तर ते दहा लाख वर लावित नाही, ते तीनच लाख लावतो. त्या तीन लाखातलेच आकडे लावतो. त्यांना जर मिळाले तर वरून पैसे येतात. सात लाख ते त्याजवळ ठेवतो आणि सात लाखाचा जर लागला तर पदर पैसे देतो. तसं ह्याचा मटक्याचा उद्योग धंदा. मटके साहेब खेळायला हा सट्टा आहे. मग हा सट्टा याच्याकडं पोलिसांचं दुर्लक्ष का? मग याला याच्यामध्ये खरे यांना हे तर गुन्हेगार आहेतच, याच्यामध्ये अजून किती आरोपी होतील हे सांगता येणार नाही. ह्या सगळ्याची चौकशी व्हावी, यासाठी जे जे लागल त्या त्या गोष्टीसाठी आता इथून पुढे लढाई लढायची. येत्या सोमवारी या विषयावर मी उपोषणाला बसणार आहे. आणि उपोषणाला बसल्यानंतर माझ्याकडे काही पुरावे, माझ्याकडे काही कंपन्याचे नाव आहेत, माझ्याकडे काही पुरावे आहेत, त्यांनी पैसे गुंत कुठं गुंतवलेले आहेत आत्तापर्यंत, आत्ताचा पैसा त्याचा कुठं आहे, या सगळ्याचा मी तो आधी यंत्रणेला तपास करू द्या. यंत्रणेला तपास नाही लागला तर आपण त्यांना ते पुरावे सुद्धा द्यायला तयार आहोत. ह्या सगळ्या गोष्टीमध्ये एवढा मोठा कांड, एवढा मोठा आर्थिक घोटाळा बिगर आधाराशिवाय होऊ शकत नाही, म्हणजे बिगर आशीर्वादाशिवाय होऊ शकत नाही. मी यांना कोणाचा आशीर्वाद आहे आणि कोणाच्या आशीर्वादाने गोरगरिबाची घरं मोडले?
तुम्हाला कोणावर संशय आहे का?
मला संशय नाही, मी नावं घेणार आहे पण नंतर घेणार आहे. अंतिमच्या टप्प्यात मी सांगेल ना हे कोणाच्या आशीर्वादाने चाललंय.
नाही नाही, आत्ता क्लू द्या ना थोडासा, म्हणजे कोण राजकीय आहे किंवा
नाही नाही मग आज नाही नाही मग आता विशाल भाऊ, आता जर तुम्ही म्हणताय की बाबा माहिती माझ्याकडे सगळी उपलब्ध आहे आणि या घोटाळ्याचा स्कॅम कसा झाला सगळं म्हणजे तुम्ही प्रोसेस सांगताय, मग आता प्रेसमध्ये नाव घ्यायला काय अडचण आहे?
हम्म हम्म नाही ना, नाव कसं आता काय घ्यायची, कारण त्याला अर्थ नाही राहत. मग यंत्रणेला काम करू द्या ना.
आता यंत्रणा तर दोन हजार पंधरा पासून डेमोत बसले तुम्ही म्हणताय,
नाही ना, मग यंत्रणेच्या मागं लागायचं ना. मग यंत्रणा कशासाठी नेमली? हे राजेंद्र म्हस्केचं काम नाही ना.
पण रोज असा
राजेंद्र म्हस्केचा लढा एकच एक सर्वसामान्य न्याय मिळवून द्यायचा आहे. यंत्रणेने शोधायची ही कोणाची आशीर्वाद एवढा मोठं कोण एक मला सांगा ना, हा ड्राप आहे का? अचानक आला आणि चिखली घाटात आला आणि त्यांनी तिथं आणून तुम्हाला बोलवलं, लुटलं, सोनं देतो म्हणला, ड्रॉप आहे की? ही सगळी यंत्रणा तुमची सगळे अर्थकरण हे म्हणजे ह्याने चाललंय कसं प्लॅनिंग चालतं, ह्याच्यावर चालतं, रेकॉर्डवर चालतं, बँकिंग चालतं, मोबाईल चालतं, मग हे कोणाच्या आशीर्वादाने चाललंय? हा ड्रॉप झाला तर समजू शकतो, तिकडून ते आले मुंबईहून आले म्हणले दहा लाख रुपये घेऊन इथं म्हणले तीन पंच पन्नास टोळे देतो, तिथं आले उचलले, हे ड्रॉप समजू शकतो आपण, हे अचानक होऊ शकतो. पण हा हा जो ड्रॉप सारखा प्रकार आहे ह्याला आशीर्वाद असल्याशिवाय चालूच शकत नाही.
आपण कोण आहे मास्टर माइंड?
मास्टर माइंड आता ते शोधा ना, या या तिने शोधा यंत्रणेने, नाही करणार तर मी आहे ना.
ते तर काय करणार नाही आपल्याला माहित आहे. आपण आत्ता क्लू तर द्या आम्हाला थोडा.
नाही नाही आता क्लिअर नाही देणार. हा काय म्हणले?
तर दुबईला निघून जाते तिकडे.
हो, जाते पळून ते.
तिकडे गेलाय.
दुबईला जाऊ द्या, कुठेही जाऊ द्या, त्यांना यातून सुट्टी नाही.
बरं, तालुक्यातला आहे का मास्टर माइंड एवढं तरी सांगा आम्हाला.
हा,
सांगन ना मी, आज नाही सांग, आज नाही सांगणार, आज नाही सांगणार, मी सगळं सांगेन, पण मला त्यांना यंत्रणेला तर कळू द्या, यंत्रणेला तर शोधू द्या ना.
नाही नाही, म्हणजे तालुक्यातला आहे का, राजकीय आहे का,
डिसेंबर पासून सांगतोय मी ही घोटाळा आहे म्हणून.
मग आता आबा एकंदरीत असं वाटतं की यंत्रणा पण त्यात समाविष्ट आहे आणि प्लॅन करून
ऐंशी मला सांगा, मी म्हणतोय पोलिसांचेच पैसे, मग यंत्रणा सामील होत नाही का?
हा
पोलिसांचा आहे?
वकीलच त्याच्यात पैसे, तर मग मला सांगा ना, वकिलाचे तेच पैसे, तर कायदा तज्ञांचे त्याचे सहभाग आहे का नाही? त्याचा अर्थ काय मला एकदा सांगा तुम्ही.
समझोता एक्सप्रेस.
तुमच्या अडकले का?
हो, माझे आठाने अडकले नाहीत आणि माझ्याकडे नव्हते बी.
तुमच्या अडकले?
आणि मला माझे का नाही अडकले तुम्हाला बरं का, ऐका तुम्ही, त्या ज्यावेळेस उद्घाटन झालं श्रीवंदित मोहम्मद पठाण, ह्यातलं कोण कोण होतं,
आम्ही गेलो औपचारिक केलं. हा
मी नाही कार्यक्रमात.
कोण कोण होते, तर त्यावेळेची माझी क्लिप काढता आली तर काढा.
हा हा
ज्यावेळेस त्यांनी एक त्यांनी अवताडेने सुरुवात करताना ते बोलला, हे तुम्हाला तिथलं सांगतो. आणि सुरुवातीला त्यांनी प्रास्ताविक केलं आणि योगायोगाने त्यांनी प्रास्ताविक केल्यानंतर त्याच्या डोक्यात काही आमच्या लक्षात आलं. त्याच्यानंतर विकीला कुठं आमदार हे ह्याला कुठं तरी जायचं ते निघून गेला आणि म्हणले आता तुम्ही तर चाललोच होतो, पण मला म्हणले तुम्ही शेवट करा, कुणी नाही. तर ते काय म्हणले होते अवताडे साहेब की माझे असं ही माझी जी मल्टीस्टेट मी आता इथे उभा करतोय, ह्याचा माझा उद्देश एवढा आहे की म्हणलं मी ह्या देशातला एकही शेतकरी आत्महत्या करणार नाही पाच वर्षांनी.
काय
आणि ते म्हणलं एकही सुशिक्षित बेकार राहणार नाही, मी सगळ्याला नोकऱ्या देणार. तेवढ्या मग तेव्हाच मला शंका आली की ह्यो फ्रॉड आहे, ह्यो नालायक आहे.
फ्रॉड आहे.
आणि मग मी त्याच्या माझ्या भाषणात सांगितलं त्याला की अवताडे साहेब उद्देश चांगला आहे, गोरगरिबाला चांगलं तुम्ही दाखवताय, अनेकांना पैसे मिळले, आज लोक खुश आहेत, एवढी गर्दी आम्ही एवढं बोलू शकत नाही, एवढी माणसं आल्यात, निश्चितपणे ह्यांच्या परपंचात दोन रुपये मिळालेत. पण तुम्ही जे दोन वक्तव्य केले त्याच्यात मला शंका आहे. मी गेल्या अनेक वर्षापासून शेतकऱ्याच्या प्रश्नावर काम करतो, पण अनेक सरकार आले गेले, पण आत्महत्या कोणाला थांबवता आल्या नाहीत
बरोबर.
आणि सगळ्या नोकऱ्या कोणाला देता आल्या. जर तुम्ही ह्या जर थांबवल्या तर मी तुम्हाला दोन तोळ्याची चेन घालीन आणि माझ्याकडे पैसे नाहीत मी वर्गणी करून घालीन. पण जर तुम्ही हे झालं नाही, जर हा घोटाळा झाला तर सगळ्यात अगोदर राजेंद्र म्हस्के रस्त्यावर असेल हे त्याला त्यावेळेसच सांगितलं होतं. त्याच दिवशी मला शंका होती, तुम्ही काढा ते दिवशी कोणाकडे व्हिडिओ असला तर माझं हे भाषण आहे. आणि त्या दिवशी माझ्या लक्षात आलं की किती खोटा बोलतोय. सांगा कोण थांबवू शकतं आत्महत्या?
नाही, शक्यच नाही सरकारला शक्य.
सरकार मग ह्यो सरकारच्या पडत मोठा झाला का काय? हा एकदम त्याच्या आधी तो सहा महिने जेलमध्ये राहून आला, हे करायच्या आधी. म्हणजे ह्यो सराईत गुन्हेगार आहे.
अवताडेवर पाच सहा गुन्हे दाखल झाले.
या बा आपल्याला कधी कळालं त्याच्या गुन्हे दाखल ते?
हे मला हे डिसेंबर महिन्यात कळालं.
मग तुम्ही तरी पण आंदोलनात त्याच्या उद्घाटनात होते.
का नाही आलो आंदोलनात? नाही नाही, त्यांचं उद्घाटन झाल्याच्या पुढं तोपर्यंत मला शिस्पे म्हणून काहीच माहित नव्हतं. उद्घाटन कसं झालं बघा बघा त्याची तारीख
हम्म.
उदाहरणाला कोण कोण पत्रकार होते?
नऊ दहा दोन हजार चोवीस.
ना,
नऊ दहा दोन हजार चोवीस.
हा हा बरोबर बरोबर आहे. आणि मी डिसेंबर म्हणतोय हा बरं का.
डिसेंबर.
हे मला त्या दिवशी तोपर्यंत ही कशाबरोबर शिस्पे ही विषयच मला माहित नव्हता. मी तिथून पुढे त्याच्या खोलात जायला सुरुवात केली आणि मी डिसेंबरला तक्रार करणार होतो.
माझी तक्रार करण्याची सगळं तयारी झाली, सगळं झालं. कसं त्यांना लीक झालं मला माहित नाही. मग हे तालुक्यातले जे एजंट होते हे सगळे दहा पाच जण माझ्या घरी आले आणि ते म्हणले हे आमचा मसाहेब इतका चांगला आहे आणि ते सगळ्यामध्ये एवढे एवढे लोकांचे पैसे आहेत. त्यांनी मला लोकांची संख्या सांगितली आणि जर जर तुम्ही काय केलं तर हे जर उद्या बंद पडलं तर ह्या लोकांचे पैसे बुडतील. म्हणले कायदेशीर नाही. तर त्यांनी मला पटवून दिलं की कसं कायदेशीर आहे, पण मला काही पटलं नाही. तरी मी माझ्या बऱ्याचशा मित्रांना सांगितलं की बा तुम्ही तुमचे पैसे विड्रॉल करा. त्याच्यानंतर मी अनेक लोकांना विचारलं, पण लोक म्हणायचे तुम्हाला ह्यातलं ज्ञान कमी
हम्म.
बरं का,
हम्म, हम्म, हम्म.
तुम्ही ह्याचे डोकंच लावू नका. आणि नंतर मग एक दोन तीन महिने गेल्यानंतर पुन्हा मी एकदा त्याचा पुन्हा त्याचे हे घेतलं, हे घेतल्यानंतर हे पैसे हे लागले पाहायला, तुमचं पडना ट्रेड पडाना. त्यानंतर मी पुन्हा त्याची चौकशी करायला सुरुवात केली.
हॅलो.
तर त्यावेळेस ह्या माणसाची मानसिकता अशी झाली की आता कोणतरी तक्रार करावा आणि तक्रार करून एकदा तक्रार झाली आणि एकदा कोर्ट मॅटर झाला की तो वर हात करायला मोकळा आहे.
हम्म.
आता तुम्हाला गुंतवणूकदाराला काय म्हणणार आहेत ते की आता तक्रार झाली आणि त्यावेळेस जर तक्रार केली असते आपण तर म्हणले असते ह्याच्यामुळे हे बंद पडलं. हे सगळं डिटेल मी शिवाजी संघ बोललो होतो दोन तीन वेळा तक्रारीच्या बाबतीत बी, की ही तक्रार जर केली तर ह्यो आता सगळं म्हणजे भितडच आपल्या अंगावर पडत.
हा, आम्हाला द्यायचे होते पण तुमच्या
हा मग
बरोबर आहे, सगळ्या लोकांचा परत रोष आपल्यावर.
ह्या विषयात मी डीवायएसपी सुद्धा बोललो होतो.
काय म्हणले होते त्यावेळेस?
म्हणजे मला मी तपास करतो, माहिती घेतो, पण मला तक्रार नव्हती करता येत.
ते म्हण आणि ते म्हणणार आमच्याकडे तक्रार नाही, आम्ही काय करणार, ते पोलीस बी म्हणणार.
पोलिसांना तक्रार लागते कशाला, गोपनीय खाते कशासाठी?
जरी असली तरी तिथे हातवर करणार ना त्या बाबतीत.
प्रकार चालू आहे म्हणल्यानंतर त्यांचं बी यंत्रणाचं काम होतं.
आहे, पण कसं असतं, तक्रार आल्याशिवाय ती चौकशी करीत नाही ना, एवढे त्यांना घेणं देणं
मला एक सांगा, नाही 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 मग रेड का करता?
आणि ते भाग वेगळा आला.
अहो कोण तक्रारदार नाही झाला तर तुमच्या तरी ठाणे अंमलदाराला तक्रारदार होता येतोय, कायद्यात तरतूद आहे.
आता ह्याच्यात पोलीस नाही नाही पोलिसांना पैसे मिळतात म्हणलं कसं
आणि मग मी काय सांगतोय की ह्यात यंत्रणा माझा मागास माझा माझा पहिलाच मुद्दा काय,
आबा, मिळालेली माहितीनुसार असं आहे, अधिकृत माहिती अशी आहे की ही तक्रार दाखल जी झाली त्र्याहत्तर लाखाची, त्याच्या आधी काही वकिलांकडं दहा तक्रारी आणि पोलिसांकडे दहा तक्रारी अर्ज दाखल होते दाखल होते तरी सुद्धा पोलिसांनी त्यावर
हा हा एकोणीस एकोणीस तक्रारी अर्ज होते ना, एकोणीस तक्रारी दाखल होत्या आधी, आणि ही एकोणीस तक्रार नंतर आलेली तक्रार ती दाखल केली.
म्हणजे तक्रारी तुम्हाला
याच्यावर काय बोलायचं ना ह्या विषयावर, ह्याच्यावर पुन्हा मी एक सेपरेट बोलणार आहे,
हा बरोबर
ह्याच्यावर सेपरेट बोलणार आहे. याला ह्याच्यामध्ये कोण कोण इन्व्हॉल्व आहे, कोणा कोणाला पैसे मिळाले त्याच्यावर सुद्धा मी बोलणार आहे.
नाही.
काय बरं का, काही एजंटचं असं म्हणणं आहे त्या कंपनीच्या की आमची कंपनी अजून अधिकृत बंद झालेली नाही,
बरोबर.
हम्म
त्याच्यामुळे आम्ही ते पैसे देणार आहे. मग आता नेमकं काय करणार आहे?
कोण एजंट म्हणतो त्याला म्हणा तुला काय कंपनी ही तरी माहिती आहे का?
नाही नाही, पण एजंट सगळे मोबाईल बंद करून पळाले. तुमचा संपर्क होता काय?
काय काय म्हणजे
काही नाही, सगळेच पळाले.
सगळ्याच केलं.
एजंटच नाही इथं. बरं, तुम्ही आधी आता तुमचं क्लिअर करा, म्हणजे ते थोडं खंड झाला आमच्याकडे.
अरे काय राहिलं आता सांगा मला तुम्ही.
झाले ना म्हणजे क्लिअर?
नाही ना, जवळपास मला जे सांगायचे ते.
हा नाही, तुमच्या देतो.
आणि हा
तसं कसं चालेल? सूत्रांची माहिती.
सूत्रांची माहिती नका सांगू इथे ना बर का, त्यांच्या एजंटच्या दोन टीम आहेत, त्यांना त्यांना दोन नावं दिल्यात त्यांनी बरं का, आणि ते म्हणजे एक वरचा आणि एक खालचा.
हा हा
हे असे दोनशे लोक कारणीत कारण ह्या ह्या यंत्रणेत कारणीत आहेत या सगळ्या प्रक्रियेत आपल्या तालुक्यात.
आपल्या फक्त तालुक्यातले एजंट लोक.
हा
आबा, जर फसवणुकीचा इतिहास बघितला तालुक्याचा आपण तर सहा
आम्हाला नाव एबीपी आहे, ऑथराइज ऑथराइज बिझनेस पार्टनर.
ऐका ना, आणि दुसरा मुद्दा माझा की आजही हे सोडून आणखीन कंपनी आजही कारणीत आहेत तालुक्यात,
हा, दुसरे बी आहेत ना, ही एक आहे फक्त.
त्याचं काय?
संपर्क काय?
मग अजूनही वाट बघायची का? ते किती मोठा घोटाळा होतोय तो तो अजून एकोणीस एकोणीसशे एकोणीस हजार कोटी पोहोचलाय म्हणून आपण थांबतोय का? मग पोलीस यंत्रणा तुम्ही म्हणता हे नाही येत, मग हे गोपनीय खातं, ही परिस्थिती, मग तुम्ही धाडी का टाकता?
तुमच्या आता इथून पुढची दिशा काय ह्याच्या अनुसार?
मी सोमवारी या विषयात आज उपोषणाला बसणार आहे.
बर,
त्यात मी त्या निवेदनात मला काय काय अपेक्षित माहिती आहे, काय काय मला सांगायचं त्यांना सांगणार आहे. आणि त्या उपोषणा दिवशी मी काय लय दिवस उपोषण करणार, हा तसेल पुढं मी समोर बसणार, फक्त वनडेच करणार आहे.
पुढं तहसील समोर का? बर,
वनडे करून मी पुढची दिशा त्या दिवशी जाहीर करेन. पण माझा ह्यातला उद्देश एकच आहे की या तालुक्यातल्या गोरगरीब लोकांचे पैसे मिळालेच पाहिजे.
बरोबर.
तुमच्याकडे आता पुरावे म्हणून किती लोकांनी कागदपत्र वगैरे जमा केले?
माझ्याकडे दोनशे लोकांची यादी,
त्यांचे कागदपत्र दिले आहेत सगळे.
कागदपत्र आमचे पैसे आहेत, काय कागद ह्यांच्याकडे डोंबलं, काय कागदच नाही त्यांच्याकडे.
दोनशे लोकांची तक्रार राहणार म्हणजे हे का तुमच्याकडे?
दोनशे लोकांचे आमचे पैसे आहेत आम्हाला मिळून द्या.
प्रेस प्रेस कॉन्फरन्स
पाच मिनिटांनी करतो.
काय लोक हा बा, आता जबाबदारी पडली.
करतो.
दोनशे लोक आधी संपर्क झाले असते, पाच पाच टक्क्याने घेतले असते, आपले कोट्यवधी रुपये झाले असते तसे. आणि लोक बी इतकी बामटे इकडं दहा वीस दहा रेकॉर्ड बंद करेल.
अहो हे अहो हे आता बी <laughs>
आज प्रेस कुठे संपली?
नाही, ते कट करा ते.
नाही नाही, कट करत तेवढं डिलीट करत.
हा बर का.
हा,
दुसरा विषय असा आहे की ह्या लोकांचं कालपर्यंत बी आजपर्यंत असं मत आहे की आमचं नाव नका ओपन करू नका, आमचे पैसे बुडतील.
म्हणजे अजून भीतीच.
घोटाळा का म्हणून झालाय तो? आपण थांबलो का म्हणून? थांबायचे लोक काय होत होतं की आमचं नाव नका ओपन करू, आमचे पैसे बुडतील. आणि त्यांच्या याच्यामध्ये यंत्रणेमध्ये सांगितलं गेलं होतं की बाबा तुम्ही कोणाशी मोबाईलवर बोलायचं नाही,
हा,
हम्म राईट.
नंतरच्या टप्प्यात कुणी मोबाईलवर नाही, किती प्रॉफिट झालं हे सांगायचं नाही, मेसेज एकामेकीला करायचे नाही, हे सुद्धा सांगितलं गेलं त्यांनी.
मेसेज रिप्लाय द्यायचा नाही.
त्यांनी मग नंतर अवताडे सुरुवातीपासून सेफमध्ये राहिला, सुरुवातीपासून दर चार महिन्याला दर सहा महिन्याला त्यांनी एक कंपनी बदलली. त्यांनी कोणत्या कोणत्या कंपन्या बदलल्या ते माझ्याकडे रेकॉर्ड आहे. त्यांनी कारण काय सांगितले कंपनी बदलताना की आपल्याकडे अमाऊंट रक्कम जास्त जमते आणि आपल्याला उद्याच्याला जर शेतकरी झालं तर ह्याचा रिटर्न भरावं लागेल किंवा आपल्याला त्याचे काय म्हणतो आपण त्याला दुसरा टॅक्स भरावा लागेल आणि टॅक्ससाठी आपण करतोय, पण तो टॅक्ससाठी करतच नव्हता.
टॅक्स
ते मुळात त्याला ह्या ही कंपनी करून ती कंपनी बंद करायची, दुसरी कंपनी चालू करायची, म्हणजे पहिल्या कंपनीचे कागदपत्र, पहिल्या कंपनीचे पुरावे आपोआप हळूहळू नष्ट होतात. हा त्याचा प्लॅन होता आणि तो प्लॅनिंगने गेला. आणि ह्या तालुक्यातली भोळी भाबडी जनता त्याला फसली आणि फसवायला मात्र तालुक्यातली शिकलेली सवरलेली शासकीय क्षेत्रात काम, शासकीय ह्याच्यामध्ये काम करणारे यांनी त्यांना तो रस्ता दाखवला.
आबा, आता त्यांच्या सुपरमधल्या उदाहरणाला जिल्ह्याचे लोकप्रतिनिधी होते, श्रीगोंद्यातल्या उदाहरणाला तालुक्याचे लोकप्रतिनिधी म्हणजे मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी होते.
लंके सर विखे दादा, बरोबर.
हा,
आता नेमकं काय बुवा, लोकप्रतिनिधी तिथं असते सर्व सामान्य गुंतवणूकदारांनी काय अपेक्षा होती?
माझं असं मत आहे बरं का माझं, की त्याच्यावर आपण सेपरेट बोललो तर तुम्ही एकाही दिवशी घेऊ नये तो विषय. माझं मत नाही त्याला ऐक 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 मला मी माझं काय म्हणणं आहे की तुम्ही ह्या विषयावर मला हे प्रश्न उद्या विचारला तर
नाही, पण तालुक्यातली जनता फसते ना, फसायला ही गोष्ट कारण ठरतंय ना. नाही, ठीक आहे, पण आता त्याच शिवाजीराजांनी विचारलेलाच प्रश्न काय
त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय मला, माझ्याकडे आहे.
ठीक आहे ना, पण त्यालाच पॅरलल प्रश्न असा आहे की गेल्या अनेक वर्षांपासून श्रीगोंदा तालुक्यातील भोळी भाबडी जनता तुम्ही म्हणताय फसत आले, जसं की सहारा बँक आली, रॅली काढली, त्यानंतर ॲरेनेक्स आलं भाऊ, ॲरेनेक्स मध्ये तसंच झालं आणि परत आता हे सिक्स पी इन्फिनाईट आणखी काही कंपन्या आल्या आणि फसत फसत आलं.
हा,
मग आता नेमकं आपलं आंदोलन होऊन आता हे सगळं थांबणार आहे, म्हणजे सामान्य जनतेला तुमचा मेसेज काय आता पुढे?
सामान्य जनतेला एवढाच मेसेज आहे माझा की आतापासून इथून पुढं तरी एकही लोकांनी फसू नये, नवीन या कंपनी या ठिकाणी कुठेही नवीन काही घोटाळे घालू नये, हा एक माझा उद्देश आहे. आणि गेलेल्या लोकांना किमान त्यांची मुद्दल तरी माघारी मिळाली पाहिजे.
हम्म, हम्म, हम्म.
व्याजासह व्याजासह
मी म्हणतो व्याज तर आहेच, पण त्यांची बी नाही हा नाही उद्या काय झालं
मुद्दल भेटलं
आम्हाला त्यांची अपेक्षा हीच आहे की लोकांनी व्याज
नाही, आपल्या
हा
मुद्दल नाही मुद्दल.
आणि राजकीय भाष्य करायचं असेल बरं का तर मग ही हेड हेडलाईन होणार नाही, ते तुम्ही समजून घ्या. त्याची वेगळे करू ना आपण.
बरं.
हा
मग मला मला त्याच्या दोन्ही प्रतिनिधीवर बोलायचं, पण मला त्याला सेपरेट बोलायचं.
हा चालेल.
तुमच्या लक्षात आलं का काय?
हे विषय वेगळा, ते विषय वेगळा, काय अडचण नाही.
हा, मग मला तुम्ही हे परत इचरा, दोन दिवसांनी इचरा, उपोषणाला बसले इचरा, ती हायलाइट होईल तुमची बातमी.
हा अवघड शोधला पाहिजे का नाही?
आणि शासकीय यंत्रणेचं कामच आहे ते, त्याला तातडीने ताब्यात घेऊन या लोकांचे
हा,
त्याला त्याला यंत्रणा आहे ना.
त्याच्यावर दहा गुन्हे दाखल करून आणि त्याला हे करून नाही, लोकांचे पैसे कसे देता येतात हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे.
त्याला तीन जिल्ह्यात घोटाळा आहे, त्यासाठी पोलिसांची स्पेशल पथक निर्माण झालं पाहिजे.
मी तुम्हाला घोटाळा सांगतो, जिल्ह्याची नावं अहमदनगर, सोलापूर, बारामती, पुणे,
धाराशिव,
धाराशिव,
संभाजीनगर,
संभाजीनगर मध्ये नाही माझ्याकडे कोणाचा फोन पिन आला.
चार जिल्ह्यात.
काही बाहेर
फलटण कसं देतं? फलटण सातारा,
सातारा.
सातारा जिल्हा
सातारा
एवढ्या जिल्ह्यामध्ये त्याचं जाळ आहे.
पाच जिल्ह्याचं
एवढ्याच जिल्ह्यात
राज्याच्या बाहेर पण आहे, हरियाणा राज्यात
तिकडचं काय आपल्याला माझ्याकडे जे मला जे जे लोक जे माझा संपर्क झाला
आहे
ते एवढ्या जिल्ह्यात आहे
तेवढ्याच झाला.
आणि आपल्या जिल्ह्यात जास्त प्रमाण आहे.
आणि तुमच्या माहीत सांगतो की ह्याच्या सगळ्या ऑफिसला जाऊन आलोय मी त्या कालखंडामध्ये.
बरं, जाऊन आले.
हा बोगस सगळे, कुठं ऑफिसच नाही पारनेर सोडलं तर.
बर,
स्वतःच ऑफिस आहे, कॉर्पोरेट ऑफिस आहे, बोर्ड नाही काय ऑफिस आहे त्यांचं, ऑफिस आहे असं.
हा काय नाही काय. हा पुण्यामध्ये तेच नाही नाही हे प्रत्येक जिल्ह्यात त्यांनी एक नंबर दिले होते मध्ये.
हा, ते मला
ऑफिसला काय रात्रीतून कुलूप लावता येते.
चालतं दादा.
हा.
यातून उद्देश एवढाच आहे की बुवा ह्या जनतेचे पैसे मिळाले पाहिजे आणि ह्याच्यामध्ये ज्यांनी ह्यांना कोणी मदत केली त्यांना त्यांना भविष्यात कसं आरोपी करता येईल हा विषय आहे त्याच्यामध्ये.
हम्म.
त्या मुद्द्यावर जाणार आहेत आपण.
बरोबर
एकाच दिवशी सगळं संपवायचं नाही आपल्याला.
बरोबर आहे,
हा
त्यांनी एजंट मार्फत काय सांगणार?
हा
एजंटला काय सांगणार?
कोणत्या एजंट?
जे जे एजंट होते मध्ये,
जे एजंट होते कंपनीचे
हा
जे लोकांचे पैसे घेऊन ते कंपनी टाकायचे,
त्यांनी गुन्हा दाखल करावा.
आता एजंटनी बाकी माग पुढं पाहू नये. तुमच्याकडे बघून पैसे देत अवताडे लोक कोण ओळखीत नव्हते. अहो एजंट लोकांनी यांचे पैसे दिले पाहिजे.
हे बरोबर आहे.
त्यांनी जबाबदारी घेतली मला हे महत्वाचं.
दोन कॅमेरे झाला आपल्याला व्यवस्थित आहे.
मी जबाबदार मी जबाबदार म्हणून
हा मला सांगा ना कोण अवताडे?
क्लिअर झाली.
पैसे बाबा त्यांनी तेच सांगितलं की मी आहे ना.
मी अवताड्याला एक पत्र लिहिलं होतं की तू ह्या गोरगरिबाचे पैसे देऊन टाक आणि तुझा हे खेळ बंद कर, का पोषितो लोकांना.
म्हणजे कधी आता एवढे का
हा हे मार्च मध्ये
त्याच्या ऑफिसला पाठवलं होतं,
आणि त्याच्या ह्या एजन्सी मार्फत व्हॉट्सअप घेऊन त्याला व्हॉट्सअप केलं.
त्याचा रिप्लाय आला काय त्यांचा त्यावेळेस?
अय त्याने रिप्लाय नाही केला माझ्या बरोबर कसला नाही.
नाही का?
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.